पालावर राहणाऱ्या एका मुलानं आशियाई स्पर्धेत भारतासाठी सुवर्ण पदक मिळवलं आणि आता त्याचं आयुष्य अक्षरशः बदलून गेलंय. हा मुलगा म्हणजे सनी फुलमाळी. घरची परिस्थिती अत्यंत कठीण, डोक्यावर पक्क घर नाही, पण जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर सनीचा इतिहास रचला. आणि त्याच क्षणी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुढे येत सनीचं पालकत्व स्वीकारलं आणि त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारे निर्णय घेतले. लोहगावच्या पालावर राहणाऱ्या सनी फुलमाळीनं बहरीनमध्ये झालेल्या आशियाई खेळामध्ये सुवर्ण पदक मिळवलं. परिस्थिती अशी की घर नाही, योग्य सरावासाठी जागा नाही, पण तरीही कुस्तीमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलं. सनीच्या या कामगिरीनं प्रभावित होऊन मंत्री चंद्रकांत पाटील थेट त्याच्या पालावर गेले. त्याच्या कुटुंबांची भेट घेतली आणि अनेक मोठे निर्णय जाहीर केले. सनी आणि कुटुंबियांच्या राहण्यासाठी पक्क घर तयार करणार, कुस्तीसाठी स्वतंत्र तालीम बांधून देणार, शिक्षणासाठी पूर्ण मदत देणार आणि स्वतःच्या पगारातून दरमहा पन्नास हजार रुपये सनीच्या उदरनिर्वाहासाठी देणार. ही घोषणा म्हणजे सनीसाठी एक नवीन सुरुवातच आहे. त्याचसोबतच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्य सरकारचा जुना निर्णय आहे की राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक मिळवणाऱ्यांना खेळाडूंना शासकीय नोकरी देता येते. मात्र हा नियम सतरा वर्षावरील खेळाडूंनाच लागू होतो, पण सनी सतरा वर्षाखालील असल्यामुळे त्याला लाभ मिळत नाही. म्हणूनच पाटील यांनी जाहीर केलं की सनीच्या निमित्तानं सतरा वर्षाखालील खेळाडूंनाही ही सुविधा मिळावी यासाठी ते मुख्यमंत्री स्तरावर पाठपुरावा करणार आहेत. यामुळे भविष्यातील तरुण खेळाडूंनाही मोठा आधार मिळू शकतो. सनीच्या जिद्दीचं कौतुक करताना मंत्री म्हणाले, डोक्यावर छप्पर नसतानाही पालावर राहून सुवर्णपदक मिळवणं ही गोष्ट प्रेरणादायी आहे. आता ऑलिम्पिकमध्येही त्यानं सुवर्णपदक आणावं ही माझी इच्छा आहे. सनीचं सुवर्णपदक हे फक्त एक पदक नाही, ते जिद्दीचं, परिस्थितीशी झुंज देण्याचं आणि स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवण्याचं मोठं उदाहरण आहे. सरकार, लोकसहभाग आणि समाजाने अशा प्रतिभावान मुलांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, तर महाराष्ट्रातून अजून कितीतरी सनी निर्माण होतील. प्रेरणा अशीच दिसते की परिस्थिती काहीही असो, ध्येय मोठं असलं तर मार्ग नक्की सापडतो आणि कोणीतरी मदतीचा हातही पुढे करतो. अशा प्रेरणादायी कथा आणखीन लोकांपर्यंत पोहोचवायला हव्यात. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.